गौतम बुद्धाच्या इथ बुद्ध पहाट हे धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने अतिशय हर्ष उल्लासामध्ये साजरी करण्यात आलेली आहे यामध्ये बुद्ध भीम यांची गीत सादर केलीच केली परंतु प्रबोधनात्मक गीत सुद्धा सादर केली आणि त्यामुळं बरेचसे या परिसरामध्ये राजमुद्रा चौकामध्ये आत्ताच प्रवक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सर्व राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंत्या असतील स्मृती दिन असेल तर हा साजरा करण्याचा उद्देश म्हणजे की त्यांच्या कार्याचा गौरव हा झाला पाहिजे आणि बुद्धाच्या वाटेवर आपण चालतो आहोत आज भारत देशामध्ये महाबोधी महाविहार हे मनुवादेच्या ताब्यात आहे आणि ते मुक्त व्हावं यासाठी संघर्ष चालू आहे पूर्ण विश्वामध्ये बुद्धाचं नाव आहे आणि बुद्धाच्या या धर्तीवर आपल्याला म्हणजे जसं सांगितलं जातं की हिंदूची जी मंदिरं आहेत तिथं हिंदूच्या ताब्यात आहे जैनाची मंदिर जैनाच्या ताब्यात आहे ख्रिश्चनची जे चर्च आहेत त्यांच्या ताब्यात आहेत मुस्लिमाच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहेत पण बुद्धाचं मंदिरच का अं म्हणजे हिंदूच्या ताब्यात असावं आणि त्यासाठी जो लढा चालू आहे त्या लढ्याला आज या धम्मरत्न मित्र मंडळाने ठराव घेऊन जाहीर असा पाठिंबा दिला आणि केंद्राला सांगितले सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर या बौद्धाचं मंदिर बौद्ध विहार जे महाबोद्ध विहार आहे हे त्यांच्या ताब्यात देण्यात द्यावं आणि विकूलच्या ताब्यात द्यावं आणि म्हणूनच असं प्रबोधनात्मक धम्मरत्न मित्र मंडळ हे कार्य करत आहे आणि तुम्हा सर्वांना पावन बौद्ध पौर्णिमेच्या सर्व बौद्ध बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार आज विविध पावन वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध जयंती निमित्त धम्मरत्न मित्रमंडळाने या शिळको ओळखोतील राजमुद्रा चौक टी सेंटर येथे बुद्धपाठेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा हेतू आहे की या बहुसंख्य लोकवस्ती बहुजनांची जी आहे या सगळ्या बहुजनांपर्यंत आणि अखिल मानवापर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार पोहोचवण्याचं काम धम्मरत्न मित्रमंडळ इथून करतं या ठिकाणी सगळ्या पुरोगामी विचाराच्या महामानवाच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या मंडळाच्या माध्यमातून साजऱ्या केल्या जातात मग ते शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील जिजाऊ असेल सावित्री असेल फुले असतील शाहू महाराज असतील संत गाडगे महाराज असतील कुकळूजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महान कारुन एक तथागत का भगवान गौतम बुद्ध असतील अशा सगळ्यांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि या ठिकाणाहून संपूर्ण देशभर आम्ही समतेचा विचार पोहोचवण्याचा सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो आज या ठिकाणी सकाळीच अखिल भारतीय भिक्खू संघाचे कोषाध्यक्ष आणि या भागातील आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाचे मार्गदर्शक करुणानंद थेरो करुणानंद महाथेरो यांच्या बुद्धवंदनेने आजची या कार्यक्रमाची सुरुवात झाली त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी सुद्धा केली आणि त्यांच्या धम्मादेशनेनंतर पुणे येथील प्रसिद्ध गायक आयुष्यमती मंजुषा शिंदे आणि त्यांच्यासोबत संगीतकार होते विकनदादा गवळी यांचा अत्यंत सुंदर असा बुद्ध गीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि खूप मोठ्या संख्येने अगदी बिळवायापासनं गारखेडा परिसर असेल नंदनवन कॉलनी असेल किंवा इकडे पिसादेवी असेल या सगळ्या या छत्र छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या दिशेतून लोक या कार्यक्रमासाठी आले ते दरवर्षी येतात त्यांचं आम्ही या ठिकाणी अगदी हर्षोल्ह स्वागत करतो आणि हा जो आमचा सातत्याने ही जी सामाजिक चळवळ आहे धार्मिक चळवळ आहे हे सातत्याने चालवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो प्रयत्न करत राहू आ, हे आमचं वर्ष आहे आम्ही बौद्ध बांधवांना या माध्यमातून एकच संदेश देणार आहोत की जगाला तारणारे या जगामध्ये दोनच व्यक्ती आहेत एक पहिला आहे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आणि दुसरे आहेत भारतीय घटनेचे शिल्पकार संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार जर तुम्ही अंगीकारला आणि तो अंगीकारून जर तो कृतीत आणला तर निश्चितपणे जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या जीवनाच्या कल्याणाबरोबर समाजाचं कल्याण होईल देशाचं कल्याण होईल आणि विश्वाचं कल्याण होईल हा संदेश आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेहमीच गेल्या आठ वर्षापासून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो त्याचबरोबर सध्या स्थितीमध्ये संपूर्ण बुद्ध अनुयायी भारत देशामधले एक चिंतेत आहेत कारण या देशामध्ये बुद्धांचा जन्म झाला आणि ज्या ठिकाणी त्यांचं ज्ञानप्राप्ती झाली जन्म झाला त्यांचा महापरिनिर्वाण झालं तिथे एक खूप मोठं असं भव्य बुद्धविहार आहे महाबोधी महाविहार ते आमची या या, या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारत सरकारला विनंती राहील की हे जे महाबोधी महाविहार आहे ते मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावं की जेणेकरून इथे सगळ्या प्रकारची समता प्रस्थापित होईल सचिव धम्मरत्न मित्रमंडळ औरंगाबाद हो गेल्या दिवसापासून या कार्यक्रमाची जयत तयारी चालू आहे आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धम्मरत्न मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या हिरिरीने भाग घेत आहेत खरं म्हणजे आजचा हा जो कार्यक्रम आहे आज मोठ्या संख्येने या ठिकाणी समाजातील बौद्ध बांधव बौद्ध उपासक उपस्थित राहिलेत आणि हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला त्याबद्दल खरोखर त्यांचे प्रथमत मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो ज्या ठिकाणी धम्मरत्न मित्रमंडळाच्या हाकेला आवाज देऊन सर्वजण उपस्थित राहिलेत त्यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो आणि आजच्या दिवशी जो ठराव घेतलेला आहे की महाबोधी बुद्ध विहार हे मनोवाद्यांच्या ताब्यामधून मुक्त झालं पाहिजेत आणि खरोखरच इतर मंदिरं जे आहेत ते ज्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहेत त्याचप्रमाणे हे बुद्धविहार जे आहे हे बुद्धांच्याच ताब्यामध्ये आल आलं पाहिजेत एवढे या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो नमो बुद्धाय जय भीम